हॅलो, नमस्कार, कसे आहात? तर भरपूर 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 दिवसांनी आज व्लॉग काढायचा मुहूर्त काढलेला आहे. तर आज माझी सवारी बसलेली आहे रिक्षामध्ये आणि आज मी एकटी नाही बसलेली आहे, तर सगळ्या लेडीज कंपनींना सोबत घेऊन बसलेले आहे. फार क्वचित होतं की सगळे सोबत आहे आणि रिक्षामधून चाललेले. तर आमची सवारी आलेली आहे ती म्हणजे बीचवर आणि palgharकरांचं आवडतं ठिकाणसुद्धा तेच आहे, beaches. आणि इकडे यायचं कारण म्हणजे आम्ही डिसाईड केलेलं की आम्ही आमची Kitty पार्टी करूया इव्हनिंगला beaches वर आणि आम्ही दिवस निवडलेला तो म्हणजे संडेचा. संडे पण इकडे खूप रौनक असते, मस्त रेलचेल असते. तर बस आम्ही आता इकडे बसलेलो हो सजवलेल्या टांगामध्ये. टांगासुद्धा एवढा कलरफुल होता.
बस बस बस.
टांगाची तर मजा झालेली आणि त्याच्यापुढे मी म्हटलं की चला आपण थोडंसं एन्जॉय करूया. तर बस इकडे शीतलने विचारलेलं सायकलवाल्या भैयांना की आम्हाला फोटो काढायचा आहे, कारण की सायकल एवढी उंच होती की त्याला चालवणं जरा डिफिकल्ट होतं. हाईट कमी असल्यामुळे मला का ते विशेष जमलेलं नाही आहे, पण हां, फोटो काढणं व्यवस्थित जमलेलं. तर सगळ्यांचे 5-5 6-6 फोटो काढलेले आणि बघा थोडंसं चालवायचा प्रयत्न केलेला इकडे. त्याच्यापुढे मस्त मस्त रील्स काढलेले आणि जाता जाता आम्हाला दिसलेला ट्रँकलून आणि त्याच्यावर बच्चांनी मस्त मस्त धमाकूळ घातलेला. आणि मग त्याच्यापुढे मस्त आम्ही पोटपूजा केलेली, ते काढायचं विसरलेले. आणि त्याच्यापुढे मग आमचा हक्क घेऊन म्हणजे महिलांना जी अर्धी तिकीट आहे त्याचा पुरेपूर उपयोग करता करता शिरगाव ते palghar आम्ही गाठलेलं आणि ते सुद्धा बसनी, आणि खूप मजा आलेली. आणि हे आहे आमचे काही पिक्चर्स जे मी तुम्हाला दाखवत आहे आणि जसे आम्ही एन्जॉय केलेले. तर व्लॉग आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.